और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसंदर्भात प्रभाग रचनांबाबत हरकती सुनावणी होती. या सुनावणी दरम्यान 27 गावांच्या सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीने मोठ्या प्रमाणात हरकती दाखल केल्या होत्या. या हरकतींवर देखील सुनावणी झाली. यावेळी या समितीचे अध्यक्ष खासदार सुरेश म्हात्रे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे, माजी नगरसेवक रमेश म्हात्रे, उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे यांच्यासह इतर अनेक पदाधिकारी, 27 गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. कल्याण डोंबिवली महापालिका प्रभाग रचना सुनावणी दरम्यान 27 गावांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. या गावांमधील 3000हून अधिक हरकतींची दखल घेतली नसल्याचा आरोप करत खासदार सुरेश म्हात्रे आणि शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी आयुक्तांशी चर्चा केली. त्यांनी स्पष्ट मागणी केली की 27 गावे केडीएमसीत समाविष्ट न करता प्रभाग रचना व्हावी आणि या गावांमध्ये निवडणूक घेऊ नये हा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. आयुक्तांनी याबाबत निवडणूक आयोगाला माहिती देण्याचं आश्वासन दिलंय. कल्याण डोंबिवली सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने प्रारूप प्रभाग रचनेवर प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांपैकी 264 हरकती आणि सूचनांवर बुधवारी सुनावणी पार पडली. महाराष्ट्र शासनाने नियुक्त केलेले प्राधिकृत अधिकारी यांनी सुनावणी घेतली. यात 27 गावातील सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीने 27 गावं वगळून प्रभाग रचना करावी अशी मागणी कायम ठेवली आहे. त्याला शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि मनसे यांनी पाठिंबा दिला. सर्व पक्ष संरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष खासदार सुरेश म्हात्रे यांनी निवडणूक प्राधिकृत अधिकारी यांची सुनावणी दरम्यान भेट घेऊन एकूण हरकती 264 नसून फक्त 27 गावातून 3600 हरकती आल्या आहेत हे निदर्शनास आणून दिलं.
आणि आज या ठिकाणी आहे ना 264 हरकतींचा जो विषय होता, परंतु प्रत्यक्षात ते सिद्ध झालं की 3642 हरकती आहेत आणि ते मान्यही झालं. सगळ्यात पहिलं तो विषय होता आणि दुसरा विषय असा होता, या अगोदर 27 गावगटांचा जो विषय होता, ज्या गावांची प्रभाग रचना ही कंप्लीट वेगळी होती, परंतु यावेळेस ओव्हरलॅपिंग झाल्यामुळं बऱ्याच गावं किंवा बऱ्याच मूळ जी महानगरपालिका होती त्यांची देखील काही भाग हा त्या 27 गावगटात समाविष्ट केलेला आहे. तर भविष्यात हा विषय सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे आणि जर सुप्रीम कोर्टातून तसा निर्णय लागला तर भविष्यात तो प्रॉब्लेमॅटिक विषय होईल. आणि ही गोष्ट आमच्या सगळ्या मंडळींनी लक्षात आणून दिली आयुक्त साहेबांच्या आणि त्यांनीही ते मान्य केलं आणि तशा प्रकारची प्रोसिजर किंवा तशा प्रकारचं हे निवडणूक आयोगाला ते देतील अशा प्रकारचे त्यांनी शब्द देखील दिला. ह्यावर त्यांनी मान्य केलं ते झालेलं आहे, ते चुकीचं झालेलं आहे आणि तशा प्रकारचं ते निवडणूक आयोगाला पत्र देखील देणार आणि कळवणार देखील.
आपण जर बघितलं तर संघर्ष समिती ही नेहमी भांडताना दिसते 27 गावांकरता. मात्र मागच्या वेळी जेव्हा आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यांनी आश्वासन दिलं होतं, मात्र जो वाढीव प्रभाग रचनेचा जो निधी आहे तो आला नाही आणि विषय जो आहे हा प्रलंबित ठेवलेला, यावर आता आपण काय तोडगा काढणार आहोत?
नाही बघा, जे 27 गावगटाचा विषय होता आमच्या रमेश दादांनी खूप चांगलं सांगितलं का ऑलरेडी त्यांना ज्या हव्या असलेल्या सोयीसुविधा ह्या मिळत नव्हत्या, अगोदरही मिळाल्या नाही, आत्ताही मिळत नाही आणि त्यामुळे साहजिकच त्यांच्या सगळ्यांची इच्छा आहे की आम्हाला ह्या महानगरपालिकेपासून दूर ठेवा, वेगळं करा, आमची वेगळी महानगरपालिका बनवा ना, ही त्यांची मागणी आहे, ही रास्त मागणी आहे.
जाहीर करण्यात आलं होतं की 200-250 हरकती या महापालिकेमध्ये वॉर्ड रचनेवर घेतल्या गेलेल्या आहेत, परंतु फक्त 27 गावातनं जवळजवळ 3600 हरकती ज्या आल्या होत्या त्या हरकतींची कुठेतरी दखल घेतली नव्हती. आणि आज आम्ही जेव्हा या बैठकीला उपस्थित झालो त्याच्यानंतर आयुक्तांनी मान्य केलं की या 3600 हरकती आलेल्या आहेत आणि ह्या हरकती आल्यानंतर ह्या हरकतींच्या जोरावरती आम्हाला कोर्टात जाण्याची संधी मिळेल. आणि 27 गावं सर्वपक्षीय संघर्ष समितीचा एकच मुद्दा आहे की आम्हाला या महापालिकेत राहायचं नाही, 27 गावं या महापालिकेतनं बाहेर काढा आणि वॉर्ड रचना देखील 27 गावांच्या या गावं वगळूनच करा. तशी वॉर्ड रचना केली नाही तर याचे परिणाम महापालिकेच्या अधिकाऱ्यांना व इथल्या राजकारण्यांना भोगावे लागतील.
केडीएमसी आयुक्तांनी बाब मान्य करत या हरकतीची दखल घेण्याचं मान्य केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.